नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याच्या रमाताई आंबेडकर तेलतुंबडे यांच्या हस्ते अनावरण. परभणी तालुक्यातील मौजे भारस्वाडा तालुका जिल्हा परभणीतील राहुल नगरात विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब भीमराव रामजी आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण रमाताई तेलतुंबडे आंबेडकर व प्राध्यापक डॉक्टर आनंद तेलतुंबडे यांच्या हस्ते दिनांक अठरा आठ दोन हजार दोन हजार चोवीस रोजी दुपारी संपन्न झाले. यावेळी अध्यक्षस्थानी पांडुरंग धबाले अध्यक्ष पुतळा समितीचे होते. पुतळा समिती भारस्वाडा व सर्व बौद्ध उपासक व उपासिका यांनी या पुतळा उभारणीसाठी गेली चार ते पाच वर्षे नियोजन करून भव्य दिव्य पुतळ्याची उभारणीसाठी पुढाकार घेतला होता. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. पंच पंचशील ध्वजारोहण करण्यात आले. मूर्ती प्राण प्रतिष्ठा विधी बाबासाहेब धबाले भारतीय बौद्ध महासभा यांनी घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास मानवंदना मेजर आनंद भेरजे सह ममता सै समता सैनिक दलाच्या सैनिकांनी दिली. या पुतळ्याच्या अनावरण समारंभाला भंते पी धम्मानंद सावंत मोगलायन, आमदार सुरेश वरपुडकर, बी एस सहजराव ज्येष्ठ नेते, अशोक कांबळे जिल्हाध्यक्ष बौद्ध महासभा, पंडित टोमके मराठवाडा प्रदेशाध्यक्ष रिपाई, डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, डॉक्टर अशोक धबाले, डॉक्टर अविनाश सावंत, ग्रामसेवक गुणाजी पाचपुंजे, सुनीताताई सावळे, संदीप खाडे, गोपीनाथ कांबळे, संजय गायकवाड, करण गायकवाड, भीमप्रकाश गायकवाड, बंडू कांबळे, नवनाथ साळवे, हाती आंबिरे, समता सैनिक दल व्यंकटी शिंदे, बाबासाहेब भोसले इत्यादी अनेक जण उपस्थित होते. यावेळी पुतळा समिती अध्यक्ष पांडुरंग धबाले, माजी सरपंच अनुराधा धबाले, भीम भीमराव धबाले, सचिव प्रताप धबाले, तातेराव धबाले, भाऊराव धबाले, किशन धबाले, संजय धबाले, अनिल धबाले, संजय सोनवणे, दीपक धबाले, किशोर धबाले, सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी या कार्यक्रमास परिश्रम घेतले.
संपलेली आहे. आदरणीय आयुष्य मानिनी रमाताईजी आंबेडकर तेलतुंबडे आणि आदरणीय प्राध्यापक डॉक्टर तेल आनंद तेलतुंबडे सर दोघांनाही विनंती असेल आपण या ठिकाणी पुतळ्याचं अनावरण करायचं आहे. त्यावरचा जो कपडा काढून व्यवस्थापकांनी सहकार्य करावं आणि लागलीच पुष्पहार पुतळ्याच्या पुतळ्यास घालण्यात येईल. सर्वांना विनंती असेल पुष्पहार घातल्यानंतर आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. तथागत भगवान बुद्धांचा, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुष्पहार व्यवस्थापकांनी स्टेजवर घेऊन जायचा आहे. या ठिकाणी माईक व्यवस्थापकांनी माईक आदरणीय भेरजे सरांकडे द्यायचा आहे लवकरात लवकर. या ठिकाणी समता सैनिक दलाच्या वतीनं महामानवाच्या या सुंदर अशा पूर्णाकृती पुतळ्याला पुन्हा एकदा मानवंदना देण्यात येणार आहे आणि त्यानंतर लेझिम संघाचं दोन मिनिटाचं पाच मिनिटाचं संचलन होणार आहे. समोर सर्वांनी जागेवरच थांबायचं आहे.
या ठिकाणी एक फोटो घ्या व्यवस्थित. यानंतर लेझिम संघाच्या वतीनं या ठिकाणी संचलन होणार आहे. खूप सुंदर असं त्यांचं संचलन आहे, आपण सर्वांनी पाहावं असं आहे. एक दोन मिनिटाच्या संचलनासाठी आपण वेळ द्यायचा आहे. मी त्यांना विनंती करेल आपण सुरुवात करावी. व्यवस्थापन साहेबांना खाली घेऊन यायचं आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे आपण स्टेजवर यायचं आहे.
महामानवाला.
याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.